नमस्कार, मी जालिंदर धांडे, Daily Prarambh परिवारात आपल्या सर्वांचं स्वागत करतो. लोकसभेच्या अनुषंगाने आपण पाहतोय जिल्ह्यामध्ये आता रणधुमाळी सुरू झालेली आहे. तेरा तारखेला मतदान आहे. भाजपकडून पंकजा मुंडे आहेत तर राष्ट्रवादीकडून बजरंग बाप्पा सोनवणे आहेत. एकूणच मतदारसंघामध्ये आपण पाहिलं ही जी लढत होती, जी सोपी वाटत होती, ती आता कुठंतरी सोपी झालेली दिसत नाही आहे आणि दोन्ही पक्षाकडून आता मतदारांचं मत आपल्या पदरात टाकण्यासाठी आता सर्वच जण तयारी करतात. आज आपण गेवराई मतदारसंघात आहोत आणि गेवराई मतदारसंघामध्ये एक सर्वसामान्य कुटुंबातील युवतीवर शरद पवार साहेबांनी विश्वास टाकला आणि ती युवती दिवसाचं रात्र करून पक्षाला कशा प्रकारे या ठिकाणी जास्तीत जास्त मतं मिळतील या अनुषंगाने पळत आहे. तीच युवती म्हणजे पूजा मोरे आज आपल्यासोबत आहेत. एकूण गेवराई मतदारसंघामध्ये तुम्ही फिरताय आणि पक्षाला मोठं प्रमाणात मतं मिळावेत यासाठी फिरताय, कसं वातावरण?
या वर्षीची निवडणूकच वेगळी आहे. म्हणजे मागची पंचवार्षिक निवडणूक मी पाहिलेली होती आणि मी राजकारणात आल्यानंतरची ही दुसरी लोकसभेची निवडणूक आहे मी ज्या जी पाहते आहे. मला असं वाटतं पहिल्या निवडणुकीमध्ये आणि ह्या निवडणुकीमध्ये प्रचंड तफावत आहे. म्हणजे त्यावेळेस नेते पळत होते आणि नेत्यांचे ऐकणारा मतदार होता. पण मला असं वाटतं की आता जेव्हा आम्ही गावामध्ये जातो ना तेव्हा लोकांना आधीच आम्ही काय बोलणार आहे, आमचं चिन्ह कोणतं आहे, आम्ही काय करायसाठी आलो आहे, देशातले मुद्दे कोणते आहेत, राज्यातले मुद्दे कोणते, ही केंद्रातली निवडणूक आहे, राज्यातले मुद्दे वेगळे आहेत, केंद्रातले मुद्दे कोणते आहेत, हे सगळं जनतेला आधीच माहिती आहे. म्हणजे आम्हाला असं वाटत होतं की आपलं चिन्ह नवं आहे आणि ते लोकांपर्यंत पोहोचवणं खूप चॅलेंजिंग आहे. तर आम्ही गावाच्या मध्ये जाण्याच्या आधीच लोकांना उमेदवार पण पाठ आहे, चिन्ह किती नंबरला आलेलं ते पण पाठ आहे, मशीनकडे तोंड करून उभा राहिल्यानंतर मशीन कोणत्या हाताच्या साईडला येणार हे मतदारांना पाठ आहे. म्हणजे जनताच पुढाऱ्यांना आता शिकवायला लागलेली आहे आणि जनतेने निवडणूक हाती घेतली आहे असं मला वाटतं. म्हणून ह्या निवडणुकीवर कंट्रोल हा पुढाऱ्यांचा नेमका राहिलेलाच नाही आहे. ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे.
कसं शक्य आहे आता? एका बाजूला जर पाहिलं तर हे दिग्गज जे नेते मंडळी आहे आणि दुसरीकडे पाहिलं तर तुमच्यासारखे सर्वसामान्य कुटुंबातील आणि मतदार, कसा निभाव लागेल?
खरं तर जे वातावरण आज राज्यामध्ये आणि देशामध्ये निर्माण झाले, ज्यावेळेस एखादा सत्ताधारी दहा पंधरा वर्ष तुम्ही राज्य करतात त्यावेळेस जनता तुम्हाला विचारते की तुम्ही पंधरा वर्षात काय केलं, दहा वर्षात काय केलं. ज्यांच्या विरोधातली लढाई आज आपण लढतोय ती भाजप सरकारच्या विरोधामधली लढाई आपण लढतोय आज. आणि त्या दहा वर्षामध्ये त्यांनी जे जे स्वप्न लोकांना दाखवले होते, मच्छा आजचे दिनचे स्वप्न असतील, पंधरा लाखाचे स्वप्न असतील, दीडपट हमीभावाचे स्वप्न असतील, आज जनता पहिल्या पंचवार्षिकला ऑडिट करत नव्हती. लोकांना वाटलं पाच वर्षात मोदी काय काय करणार आहेत, पण जनतेने दहा वर्ष दिली आहे. आता लोक विचार लागलेत या दहा वर्षामध्ये तुम्ही काय केलं. ही त्यांचं ऑडिट करणारी निवडणूक आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एकीकडं हे प्रस्थापित आहेत सगळेजण आणि राज्यातलं आईस म्हणजे E D, C B I आणि इन्कम टॅक्स याच्या माध्यमातून त्यांनी जे आज सामान्यांचा आवाज होणार जे काही नेते विरोधातले होते ते स्वतःच्या वॉशिंग मशीनमध्ये घालून जसे स्वच्छ केलेत ना, हे लोकांना आवडत नाही आहेत. म्हणजे पूर्वी आपण असं म्हणायचो की राजकारणी घरं फोडतात आणि असा आरोप अनेक नेत्यांवर व्हायचा, दिग्गज नेत्यांवर व्हायचा, राज्यातल्या ज्येष्ठ नेत्यांवर व्हायचा. लोकांना आता काय लागलंय, पहिले नुसतं घरं फोडले जात होते, आता घरंही फुटतायत आणि पक्षही फुटतायत, हे लोकांना आवडत नाहीये आणि त्याच्या विरोधातली ही लढाई आहे. आणि ज्या ज्या वेळेस देशावर अशी परिस्थिती येते त्यावेळेस ही सगळी सगळा परिस्थिती ही जनतेने हातात घेतलेली आणि देशाचं परिवर्तन केलेलं आहे. मला वाटतं की लोक ओळखून चुकलेत दहा वर्षात केंद्र सरकारने काय केलेलं आहे. आणि एखाद्या मॉडेलवर म्हणजे गुजरात मॉडेलवर मोदी निवडणूक लढवत होते त्यावेळेस त्यांना आपण मोठं केलं, देशाचे पंतप्रधान केले. ह्या मॉडेलवर ज्या निवडणुका लढल्या जातात ना, मला वाटतं की त्या काही काळासाठी सीमित राहतात, ते अखंड देशाचं होऊ शकत नाही. म्हणजे तेलंगणाचं मॉडेल घेऊन काम करत होते, त्यांना महाराष्ट्रात सत्ता मिळवा वाटत होती, पण ते झालं नाही. बारामतीच्या मॉडेलवरती राज्यभरात झालं नाही. किंवा पे बा पेरे पाटलांनी जे केलं त्यांच्या गावाचं मॉडेल घेऊन त्यांनी महाराष्ट्रात प्रत्येक गाव तसं झालं नाही ना. म्हणून मला वाटतं हे मॉडेल फक्त दिखाऊ होतं मोदींचं गुजरात मॉडेल, त्याच्यावर. आणि लोक विचार हुशार झाले तो आता प्रस्थापित नको म्हणतायत लोक. सोयाबीन कापसाला आम्ही भाव मागतोय, तो भाव आम्हाला भेटत नाहीये. लोकांना कळालंय, अरे को सोयाबीन कापसाला भाव कसा भेटेल, शेतकऱ्याची पोरं ज्यावेळेस तिथं पाठवू आपण तेव्हा सोयाबीन कापसाला भाव भेटेल ना. हे जनतेला आता कळायला लागले. म्हणून एकीकडं प्रस्थापित नेते आणि दुसरीकडे जनता, हे चित्र झालेलं आहे. आणि जनता मला वाटतं प्रस्थापित नेत्यांपेक्षा हुशार झाली आता.
येथील भाजपचे आमदार लक्ष्मण पवार व माजी आमदार अ, अमरसिंह पंडित म्हणजे ह्यांचा होल्ड मतदारसंघावर नाही असं म्हणायचं?
गेवराई मतदारसंघामध्येच नाही, महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे. मी स्टार प्रचारक असल्यामुळे मला अनेक जिल्ह्यांमध्ये जाऊन काम करायची संधी भेटली. मी बंडू जाधव साहेबांच्या पण मतदारसंघामध्ये प्रचाराला गेले होते, मी निलेश लंकेंच्या सुद्धा प्रचाराला गेलेले होते. मी तिथं पाहिलं की ही निवडणूक पुढाऱ्यांच्या हातामध्येच राहिलेली नाही आहे. म्हणजे अहो स्वतः साधा मतदार जो एखाद्या साहेबासमोर बोलू शकत नव्हता तो आज साहेबांना जाऊन राजकारण शिकवायला लागलाय की साहेब विधानसभेला तुम्हाला तिकीट भेटणार आहे का, गॅरंटी आहे का आपल्याला, मग तुम्ही ह्या नेत्याचा प्रचार आम्हाला का करायला लावतात, तुम्ही आल्यानंतर तुमचं तुम्ही त्यावेळेस पाहू. हे पूर्वी होत नव्हतं, नेत्यांनी सांगायचं आणि जनतेने मतदान करायचं अशी परिस्थिती निर्माण होती. आज नाही आहे. गावाच्या गावं मी बघते, लेडीजसुद्धा, लहान लेकरंसुद्धा, पुरुषसुद्धा, काही काही पक्षांना तर तुम्हाला सांगते अक्षरशः एजंटसुद्धा बूथवर भेटणार नाही अशी परिस्थिती. अशी परिस्थिती एकोणीसशे पंच्याण्णवला देशामध्ये निर्माण झाली होती. त्यावेळेस मी जन्मली होती एकोणीसशे पंच्याण्णवला. त्यानंतरची हाच ही दोन हजार चोवीसची परिस्थिती आहे. ही अत्यंत वेगळी निवडणूक आहे. ह्याच्यामध्ये जे समाज आत्तापर्यंत ज्यांच्यावर अन्याय झाला, मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, हे एवढे पेटून उठलेत. म्हणजे राज्याचा पंतप्रधान जर म्हणत असेल की देशामधली मुस्लिम समाजाची कमिटी ही माझी नाहीच आहे, म्हणजे भारतातला प्रत्येक माणूस आणि ते भारताचे पंतप्रधान मोदी साहेब आहे, आणि ते मुस्लिम समाजाला म्हणत असेल ही लोकं माझी नाहीच आहे, तर असं पंतप्रधान नाही राहू शकत ना. ती लोकं आज कपडे काढून रस्त्यावर आहेत. आज इतर समाज म्हणायच्या आधी मुस्लिम समाज म्हणतो की आम्हाला ही निवडणूक बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजाताईची नाहीच आहे, आम्हाला मोदींना पंतप्रधान करायचं नाही यावर्षी, ही निवडणूक आहे. हे जनतेला काय लागलं आता.
गेवराई मतदारसंघात तुम्ही दौरे केले, एकूण इथल्या लोकांच्या समस्या काय आहेत आणि लोक का नाराज आहेत?
गेवराई तालुक्यातली प्रथम समस्या म्हणजे इथं सिंचनाचं प्रमाण खूप कमी आहे. एकीकडे गोदावरी नदी आहे, एकीकडे सिंदफणा नदी आहे आणि दू त्याच्यामध्ये वसलेला हा गेवराई तालुका आहे. मला असं वाटतं की इथलच्या राजकीय पुढाऱ्यांनी जर इच्छाशक्ती दाखवली असती तर हा गेवराई तालुका हा प्रतिपंजाब झालेला असता. इथं अनेक लोकांनी फळबागा निर्माण करण्याचा प्रयत्न केला, मोसंबीचं हब या ठिकाणी झालं असतं. नागपूरची संत्री जशी म्हणतात तशी गेवराईची मोसंबी जगात विकल्या गेली असती. परंतु सिंचनाचं क्षेत्र कमी असल्यामुळं किंवा ओलिताखाली हे भाग येऊ शकला नाही दोन नद्या असताना सुद्धा. पुन्हा जायकवाडीमध्ये सिंदफणाचं जे पाणी यायला पाहिजे होतं ते सुद्धा आजपर्यंत आले नाही, त्याचे आश्वासनं देण्यात आली. हा मुख्य प्रश्न आहे की ह्या जमीन ओला ओलिताखाली आली पाहिजे. आणि दुसरा सामाजिक प्रश्न इथलचा असा आहे की ह्या लोकांना शोषणातून मुक्त व्हायचं आहे, म्हणजे स्वतंत्र व्हायचं आहे. देश स्वतंत्र झाला परंतु अजूनही गेवराई तालुका पुढाऱ्यांच्या दहशतीतून स्वतंत्र झालेला नाही आहे. आणि इथलच्या तालुक्यातल्या लोकांना हेच वाटतं की आपला श्वास मोकळा झाला पाहिजे. ही मुख्य समस्या मला वाटतं. जे वातावरण आम्हाला घनसावंगीमध्ये राजेश टोपेंच्या मतदारसंघात दिसतं, इकडे गेल्यानंतर आम्हाला माजलगाव मतदारसंघामध्ये दिसतं, तिथं लोक बोलतात उघडपणे त्यांना, ते इथं दिसत नाही. इथं दहशतीचं वातावरण असल्यामुळं मला वाटतं मुख्य समस्या ती आहे की ह्या समस्येतून तालुका बाहेर निघाला पाहिजे. ह्या समस्येतून तालुका बाहेर जर निघाला तर हे लोक पुढाऱ्यांना प्रश्न विचारतील आणि पुढाऱ्यांना प्रश्न विचारल्यानंतर लोकांना पुढाऱ्यांना वाटेल की आता काम केल्याशिवाय पर्याय नाही आणि तेव्हा ते काम करायला लागतील. पण आज तालुक्यातली परिस्थिती अशी आहे, म्हणजे काही दिवसांपूर्वीची परिस्थिती अशी होती, पुढारी आमच्या लग्नाला आला आम्ही खुश, पुढारी आमच्या मौतीला आला आम्ही खुश, म्हणजे बाप मेल्याचं दुःख नाही पण मौतीला पुढारी आला याचा आनंद पोराच्या चेहऱ्यावर दिसायचा. एवढी लाचारी या तालुक्यामध्ये होती. मला वाटतं मी मनोज जरांगे पाटील यांचा आभार यासाठी म्हणेल की हा शोषणामध्ये असणारा तालुका आणि लाचारीमध्ये जगणारा तालुका मला वाटतं त्यांच्यामुळे साठ सत्तर टक्के बाहेर निघाला. मोजके लोक जे लाभार्थी आहेत ना ते राहिलेत आता, पण स्वाभिमान काय असतो ते तालुक्याला शिकवणारे कोण असतील तर मनोजदादा जरांगे पाटील.
जरांगे पाटलाचं नाव घेतलं, जरांगे पाटलाचा इफेक्ट किती होईल मतदारसंघामध्ये?
जरांगे पाटलांचा इफेक्ट आज गावागावामध्ये आहे. कशामुळे आहे? जात म्हणून नाही, परंतु प्रस्थापितांनी आजपर्यंत आपल्याला कसं वंचित ठेवलं, मग ते ओबीसीमधला धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, लिंगायत समाज असेल, दलितांचे प्रश्न असतील, तर हे सगळं डोळे उघडण्याचं काम जरांगे पाटलांनी केलं. ते निमित्त आहेत, ते विस्थापितांची लढाई लढतात. विस्थापित लोक फक्त एका जातीमध्ये नाही तर प्रत्येक जातीमध्ये प्रत्येक कॅटेगरीमध्ये आहेत. आणि एक सामान्य माणूस काय करू शकतो ना, सामान्य माणसाची ताकद काय असते ना, जरांगे पाटलांनी दाखवून दिली. जरांगे पाटलांसारखा वाघ प्रत्येक गावागावात निर्माण झाला, आज प्रत्येक जाती धर्मामध्ये निर्माण झाला. म्हणून मला वाटतं की या निवडणुकीमध्ये ना जे लोक पुढाऱ्यांना राजकारण शिकवायला लागले ना त्याचं श्रेय जर कुणाला जात असेल ना तर मनोजदादा जरांगे पाटलांना जातं. आणि म्हणून हा फॅक्टर तर नक्कीच काम करतोय. गावागावामधला एकमेकांचे डोकं फोडणारा जो समाज होता राजकारणामध्ये, एकमेकाचा तोंड न पाहणारा समाज होता, निवडणुकीमध्ये पाच वर्ष गाव एकत्र राहायचं, पंधरा दिवस पंधरा दिवस भावकी एकमेकाचं तोंड पाहत नव्हती. पण मी पाहायला लागले आता की गावागावामधले ते लोक एकत्र येऊन बसायला लागले. मुस्लिम समाजसुद्धा एकत्र झालेला आहे, धनगर समाजसुद्धा एकत्र झालेला आहे, अनेक समाज ह्या समाजाकडून शिकून एकत्र व्हायला लागलेले आहेत आणि एकजुटीनं मतदान करायला लागले.
नक्कीच तुम्ही बजरंग बाप्पाचा प्रचार करताय, परंतु भाजपकडून पंकजा मुंडे आहेत, एक महिला म्हणून त्यांच्याकडे आकर्षण आहे, महिला वर्ग कितपत त्यांच्याकडे जाईल?
पंकजाताई महिला मतदार त्यांच्याकडं आज एक अटॅचमेंट असते महिला म्हणून महिलांशी.
ती मला निवडणुकीमध्ये जाणवते. परंतु या निवडणुकीमध्ये मला का जाणवत नाही आहे ती, कारण की दहा वर्ष त्यांची बहीणच महिला म्हणून त्या पदावर बसलेल्या आहेत. त्या पहिल्यांदा जर महिला म्हणून असल्या असत्या ना पहिलीच कॅन्डिडेट, तर त्यांचा मतदारांवर, महिला मतदारांवर इफेक्ट खूप जास्त असला असता. कारण की महिला मतदार हा अनेक अडचणींना फेस करतो. मग त्या आमच्या गॅसच्या अडचणी असतील, पेट्रोल डिझेलच्या अडचणी असतील किंवा घरात पाणी येत नसेल, त्या सगळ्या अडचणी त्यांना फेस कराव्या लागतात. परंतु त्या पहिल्यांदा महिला मतदार म्हणून खासदार म्हणून उभा राहिल्या असतात तर तो इफेक्ट जाणवला असता. पण त्यांच्याच बहीण दहा वर्ष खासदार राहिलेल्या आहेत आणि त्यावेळेस महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून काम करता येऊ शकत होतं, <coughs> ते काम जिल्ह्यामध्ये उभं राहिलेलं नाही. अनेक महिला आमच्या अशा म्हणतात की प्रीतमताई कशा दिसतात हे आम्ही आजपर्यंत पाहिलेलं नाही. म्हणजे छोटे गावं तर सोडा, आपण मादळमोहीसारखं, आता मादळमोहीमध्ये आपण बसलेलो आहे, मादळमोहीमधल्या मोठ्या गावामध्ये जिथं दहा हजार वोटर आहेत त्या गावामध्ये सुद्धा त्यांनी पाच वर्षात नाही दहा वर्षात येऊन जाऊ नये का, तरीसुद्धा हा मादळमोही सर्कल त्यांना प्लस राहिलेले आहे बाकी मागच्या पंधरा वर्षापासून. अशी परिस्थिती जर असेल तर परिवर्तन हा नियम आहे सृष्टीचा आणि मला असं वाटतं की तो महिला वोटर्सपर्यंत येणार नाही, कारण की महिलांना सुद्धा राजकारण बऱ्यापैकी आता कळायला लागलेलं आहे. मोदींनी आम्हाला शंभर रुपयाचा गॅस दिला, सिलेंडर बाराशे रुपयाला घ्यावं लागतंय, ह्या अडचणी आहेच ना. त्याचबरोबर पाच किलो तांदूळ गहू आज रॅशनमधून फुकट भेटायला लागल्यात, परंतु तो जर शिजवून खायचा असेल तर बाराशे रुपयाचा गॅस घ्यावा लागायला लागला. गॅसची इन्व्हेस्टमेंट आयुष्यात एकदा करावं लागते, सिलेंडर महिन्याला घ्यावा लागतो, तो मोदींनी फुकट घेत दिला. उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून स्वतःची पाठ थोपटून घेतली. डी ए पीची गोणी कुठपर्यंत गेली, सोयाबीन कापसाला आज भाव काय आणि सोनं कुठेवर गेलो, त्र्याहत्तर हजारावर गेलं. खरंच भाजप म्हणतं की सत्तर वर्षामध्ये काँग्रेसला काय काहीच जमलं नाही. खरंच मला तर वाटतं काहीच जमलं नाही. जे दहा वर्षात मोदींना जमलं ते तर जमलंच नाही, कारण की त्यांना सत्तरपर्यंत चारशे रुपयापर्यंत गॅस सिलेंडर आणायला सत्तर वर्ष लागले ना. चारशेहून बाराशे तुम्ही दहा वर्षात करून दाखवलं ना, ते काँग्रेसला जमलं नाही. हे सगळं कळतंय. डी ए पीचं पोतं कितीला गेलंय, सोयाबीन कापसाचे दहा वर्षापूर्वीचे भाव चार हजार रुपये सोयाबीन, सहा हजार रुपये कापूस, तेच भाव आहेत ना आज. पेट्रोल डिझेलचे वाटतात, त्र्याहत्तर रुपये सोनं झालंय. मला सांगा गोरगरिबांनी लग्न कसे करायचे? नाही करू शकत लग्न, ही आजची परिस्थिती. ना खाऊंगा ना खाने दूंगा. खरंच तो गोरगरिबाला खाऊच देत नाही. <laughs>
मनोज जरांगे पाटलांनी जे वातावरण निर्माण केलं आहे त्याच वातावरणाचा फायदा तुम्ही घेताय अशी पण चर्चा आहे, कारण की राष्ट्रवादी यापूर्वी सत्तेत होती, आजपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न त्यांनी <coughs> मार्गी लावला नाही आणि आता कुठंतरी तुम्ही तुमच्या उमेदवाराचा फायदा समाजाच्या या बाजूने घेताय, ही अशी चर्चा आहे. तुम्ही कसं पाहताय याकडे?
विरोधक तसा आरोप करतीलही, जनतेला सांगण्याची गरज नाही आहे की मतदान कुणाला करायचं. या अलीकडच्या काळामध्ये आत्तापर्यंत जर आपण आरक्षणाचाच मुद्दा जर घेतला तर देशामधलं जेवढं केवढं आरक्षण आजपर्यंत दिलं गेलं ते फक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादीने दिलेलं आहे. ज्यावेळेस आपण ओबीसींना आरक्षण देत होतो त्यावेळेस भाजपची भूमिका काय होती हे त्यांना चांगलं माहिती आहे ना. दहा टक्क्यामधलं ई डब्ल्यू एसचं आरक्षण सोडता भाजपने कधीच आरक्षणाचे समर्थन केलेलं नाही आहे. ते आजपर्यंत समर्थन कोणी केलं असेल तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीने केलेलं आहे. आणि आज देशामध्ये सगळ्यात ज्वलंत प्रश्न कोणता असेल तर आरक्षणाचा मुद्दा आहे. आणि देशामध्ये आत्तापर्यंत आरक्षणच राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या सरकारनं दिलेलं आहे. हे तर उलट आरक्षणाच्या विरोधातले आहेत ना. आणि म्हणूनच माता माऊलींवर त्यांनी जो अत्याचार केला, जी मारझोड केली, ते जनतेनं सगळ्यांना पाहिलेलं आहे ना.
ज्या ज्या राज्यामधले जो जो समाज मोठा आहे, म्हणजे पाटीदार समाज असेल, पटेल समाज असेल, गुजर समाज असेल, महाराष्ट्रामध्ये मराठा समाज असेल, हा संपवण्याचं कारस्थान भाजप भाजप करते वरच्या लेवलपासून. आणि म्हणून फायदा म्हणजे जरांगे पाटलांनी कोणतीच अजून भूमिका घेतलेली नाही आहे की कुणाला आपण मतदान केलं पाहिजे. त्यांनी फक्त सांगितलं की आपल्याला जे आरक्षण देणार नाही ते पाडा, त्यांनी समर्थनच नाही केलेलं आहे. मग ले जनता ऑडिट करते की आरक्षणाच्या बाजूने कोण आहे आणि आरक्षणाच्या बाजूने कोण नाही आहे, आणि त्याच्यामुळे जनता ऑडिट करून योग्य तो निर्णय घेईल.
शरद पवार साहेबांनी सर्वसामान्य कुटुंबातील एका मुलीवर एवढी मोठी जबाबदारी दिली, तुम्ही ती पेलतायत आणि पक्षाच्या बाजूने तुम्ही मतदारसंघात काम करताय, कसं हे सगळं?
खरं तर मला वाटतं की आत्तापर्यंत महाराष्ट्रामधले नेतेच पवार साहेबांनी निर्माण केले. म्हणजे पूजा मोरेंना त्यांनी फोन करून बोलवलं, पवार साहेबांनी त्या वया चौऱ्याऐंशी वर्षामध्ये ते नवीन नेतृत्व तयार करतायत. हे असं जर मी विचार केला ना तर मला असं वाटतं महाराष्ट्रातले सगळेच नेते पवार साहेबांनी घडवले. मग आर आर पाटलांपासून असतील तर माझ्यापर्यंत विचार केला तर भाजपने काय केलं, पवार साहेबांनी निर्माण केलेले आयते नेते भाजपने घेतले. भाजपने आणि देवेंद्र फडणवीसांनी निर्माण केलेला एक नेता मला राज्यामध्ये दाखवा, एकही नाही. मला वाटतं नवनिर्माण करण्याची ताकद जर कुणामध्ये असेल या देशामध्ये तर ते फक्त आणि फक्त आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांमध्ये. आणि मला माझ्या आयुष्याच्या काही दिवस, काही वर्ष पवार साहेबांसोबत काम करता येतं ह्याचा आनंद वाटतोय. आमच्या सोबतच्या अनेक पिढ्या अशा आहेत ना, मला लोक पोरं भेटतात, मला सांगतात पवार साहेबांसोबत एक फोटो काढायचा आहे. पूजा ताई, म्हणजे आता त्यांना माझ्या माध्यमातून एक वाट निर्माण झाली पवार साहेबांच्या माध्यमातून. नाहीतर आमच्या तालुक्यात ते अनेक वेळा आले, परंतु कार्यकर्ते हात बांधूनच उभं राहायचे किंवा त्या स्टेजवर असल्यानंतर स्टेजच्या समोर पन्नास फुटावर शंभर फुटावर एक बाकडा असायचा किंवा एक चौकट केलेली असायची आणि त्याच्या पलीकडे लोक बसायचे. म्हणजे पवार साहेबाच्या सभेला बसून सुद्धा त्यांना स्क्रीनवरच बघायला भेटायचं. ते लोक मला सांगतात, पूजाताई तुम्ही गेलात ना तिथपर्यंत आम्हाला पवार साहेबांसोबत एक फोटो काढ. प्रचंड क्रेज तरुणांची आहे आणि ज्यांच्या ज्यांच्यासोबत एक फोटो निघावा अशी तरुणाची इच्छा असते त्या माणसासोबत आहे ना मला काम करण्याची संधी भेटते, मला त्यांना माझ्या भावना थेट मांडण्याची संधी भेटते, मला याचा आनंद वाटतोय. पवार साहेबांसोबत काम करता आलं याचा आनंद वाटतो, कारण की दिल्लीमध्ये किंमत असणारा एकमेव माणूस महाराष्ट्राच्या मातीमध्ये आज जिवंत आहे ते म्हणजे पवार साहेब. विलासराव देशमुख साहेब गेले, गोपीनाथ मुंडे साहेब गेले, त्यानंतर राजीव सातव जे होते की जे केंद्रासोबत अटॅचमेंट होती ते सुद्धा महाराष्ट्रामध्ये नवं नेतृत्व दिल्लीमध्ये ज्याची किंमत आहे असं उभा राहत होतं, पण त्यांना दुर्दैवाने काळाने घाला घातला. म्हणून भाजपच्या विरोधामध्ये कोण जर संघर्ष करू शकत असेल आणि दिल्लीमध्ये ज्यांची किंमत आहे ते फक्त पवार साहेब जिवंत आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यांच्यानंतर दिल्लीसमोर सगळे झुकणारेच नेते.
शेवटचा प्रश्न आहे, मतदारांना काय आव्हान करा?
मतदारांना हेच आवाहन करेल की खऱ्या अर्थानं आज भाजप चारशे जागा पार करू म्हण पाहत आहे. त्या जा चारशे जागा पार कशासाठी करायच्यात तर त्यांना संविधान बदलायचं आहे. या देशाची नीव म्हणजे संविधान आहे आणि त्या संविधानाचं दर्शन घेऊन मोदी साहेब संसदेमध्ये पाऊल टाकलं होतं त्यांनी. त्यावेळेस आपल्याला वाटलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर संविधानाचं रक्षण करणारा माणूस या देशाचा पंतप्रधान झाला, परंतु मला वाटतं भाजपची ही संस्कृतीच म्हणावी लागेल, कारण की ज्यावेळेस महात्मा गांधींचा खून करायचा होता त्यावेळेस नथुराम गोडसेंनी सुद्धा त्यांचं दर्शन आधी घेतलेलं होतं आणि नंतर खून केला होता.
कदाचित मोदींनासुद्धा त्या संविधानाचा खून करायचा होता, म्हणून त्या संविधानाचं दर्शन घेऊन ते सभागृहात गेलेत. म्हणून महागाई वगैरे हे विषय तर आहेच, पण सगळ्यात पहिला विषय आहे की देशाचं संरक्षण झालं पाहिजे, संविधानाचं लव संरक्षण झालं पाहिजे. पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका हे सरकार घेत नाही आहे. कदाचित आपण जर चुकीच्या पद्धतीने गेलो आणि पुन्हा हेच जर केंद्र सरकारमधून बसले आणि पुन्हा मोदी पंतप्रधान झाले तर पुन्हा या देशामध्ये हुकुमशाही येईल आणि हुकुमशाही जर आली तर ही देशामधली सगळ्यात शेवटची निवडणूक ठरू शकते आणि त्याच्यानंतर लोकशाही म्हणजे लोकांना किंमत राहणार नाही. ही पाच वर्षांनी येणारी लोकांना किंमत ही संपून जाईल. म्हणून ही संविधान आणि लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि राहुल गांधी यांचे हात बळकट करणं ही काळाची गरज झालेली.
शेवटचा प्रश्न म्हणलं होतं, पण अजून एक प्रश्न असा आहे की आता गेवराई मतदारसंघामध्ये आपण पाहिले की सहा महिन्यावर विधानसभाच्या निवडणुका आहेत आणि तुमच्याकडे आता लोक आशाने पाहत आहे, तुम्ही ही निवडणूक लढणार का?
मला असं वाटतं सामान्यांचे प्रश्न जर सभागृहामध्ये मांडायचे असतील आणि जनसेवा जर करायची असेल तर राजकारण हा त्याच्यातला उत्तम मार्ग आहे. त्याच्या माध्यमातून आपण करू शकतो राजकारण. आणि म्हणून इथे जर सामान्यांना किंमत मिळवून द्यायची असेल तर सामान्य लोकांनी राजकारणामध्ये उतरलं पाहिजे. एखादी गटार खूप खराब झालेली आणि आपण म्हणतो की ती साफ झाली पाहिजे, तर बाहेर राहून आपण ती साफ करू शकत नाही. ते गटार साफ करायच्या त्या गटारीत आपल्याला उतरावं लागतं आणि नंतर ती साफ करावं लागते. राजकारण गलिच्छ झालेलं आहे आपण असं म्हणतो, परंतु मोदी जर क दिल्लीमध्ये बसले आणि ते जर म्हटले दो गज की दुरी मास्क हे जरुरी, तर आपल्याला गल्लीमध्ये बसून मास्क लावावा लागतो. मोदी म्हणले चार रुपयांनी पेट्रोल महाग, तर आपल्याला नाही का चार रुपयांनी पेट्रोल महाग खिशातून भरावं लागतं. राजकारण आपल्या आयुष्याचा अविभाज्य भर घटक आहे आणि आपला गहू, ज्वारी, बाजरी, साखर आयुष्यात आपण जे जे सकाळपासून वापरतो त्या सगळ्या गोष्टीचा भाव ठरवण्याचा अधिकार हा विधानसभेला आणि लोकसभेला आहे. आणि त्याच्यामध्ये सामान्य लोक जोपर्यंत जाऊन बसत नाही तोपर्यंत मला वाटतं सर्वसामान्यांच्या भावनेला किंमत भेटणार नाही. आणि त्यासाठी मला वाटतं की राजकारणात तरुणांनी उतरलं पाहिजे आणि त्या दृष्टीनेच विधानसभेची पवार साहेबांच्या आशीर्वादाने मी तयारी करते.
नक्कीच तुमच्या पुढील कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा. बीड लोकसभेच्या अनुषंगाने आपण गेवराई मतदारसंघातील जे महत्त्वाचे प्रश्न होते, येथील जे वातावरण आहे, या सर्व बाबीवर चर्चा केलेली आहे. नक्कीच मतदार योग्य तो निर्णय घेईल अशी अपेक्षा आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर धांडे, गेवराई मतदारसंघ.